खूप महत्त्वाची माहिती दिलेली होती आणि तो व्हिडिओ आपण सर्वांनी कदाचित बघितलेला असेल, बघितला नसेल तर तो आपण बघू शकता. आपल्या मनामध्ये जर काही प्रश्न असतील तर ते आपण या लाईव्ह चॅटमध्ये विचारू शकता. जसं की नवोदय तयारी 2023 यांचा प्रश्न आहे की सर, मला मार्क जर आपण बघितले तर 89 मार्क आहेत SEBC प्रायव्हेटला, तर काम होईल का? MA B.Ed त्यांचं मराठी आहे. तर बघा, आता SEBCचा जर आपण मागच्या वेळेचा कट ऑफ पाहिला तर तो साधारणतः 102पर्यंत खाली आलेला होता. ठीक आहे, SEBC कॅटेगरीसाठी. तर आता ह्या वेळेला नेमकं तुमचं MA B.Ed झालेलं आहे, तर त्याच्यामुळे तुम्हाला ज्युनियर कॉलेजला सुद्धा संधी आहे. ठीक आहे, तर म्हणून मला असं वाटतं की तुम्हाला 9वी ते 10वी आणि 11वी आणि 12वी या दोन्ही ठिकाणी तुम्हाला निश्चितच संधी आहे. तर तुम्ही मुलाखतीच्या राऊंडमध्ये चांगली एक तयारी करा, तुमचं निश्चितच सिलेक्शन होऊ शकतं मुलाखत राऊंडमध्ये, असं माझं तुम्हाला सांगणं राहील. बघा, आता दुसरा महत्त्वाचा प्रश्न आलेला आहे तो म्हणजे आदरणीय चाकूरकर साहेब यांना माननीय फडणवीस साहेब नेमकं काय म्हणालेले आहेत. तर आदरणीय बालाजी पाटील चाकूरकर साहेब, आदरणीय अनुप चव्हाण सर, अजय कौतुके सर असतील आणि नागपूरचे जिल्हाध्यक्ष होते, त्यांच्या उपस्थितीमध्ये बालाजी पाटील चाकूरकर साहेब यांची भेट माननीय फडणवीस साहेब यांच्यासोबत झालेली आहे. या भेटीमध्ये चाकूरकर साहेब यांनी आपले जे मुद्दे होते की साहेब, तुम्ही ही अतिशय महत्त्वाकांक्षी योजना सुरू केली, परंतु आता नेमकं काय करायचं या संदर्भामध्ये आम्हाला तुम्ही मार्गदर्शन करा, किंवा प्रशिक्षणार्थी बांधवांच्या ज्या मागण्या आहेत त्यामध्ये विशेषतः रोजगार मिळवून देण्याच्या संदर्भामध्ये, पगारवाढीच्या संदर्भामध्ये माननीय फडणवीस साहेब यांच्याकडे मांडलेले आहेत. फडणवीस साहेब यांनी पुन्हा एकदा त्यांच्या वाक्याची पुनरुक्ती केलेली आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की फडणवीस साहेबांनी असं म्हटलेलं आहे की ही योजना प्रशिक्षणासाठी होती. अप्रेंटिसमध्ये आपण विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी विद्यावेतनसुद्धा दिलेलं होतं. ही काही नोकरीची योजना मुळीच नव्हती, अशा पद्धतीचं त्यांनी विधान केलेलं आहे. मग आदरणीय चाकूरकर साहेब यांनी सांगितलं की साहेब, खूप मुलांच्या अशा अपेक्षा तुमच्याकडनं लागलेल्या आहेत, कारण की निवडणुकीपूर्वी तुम्ही अशा प्रकारचा शब्द दिला होता की त्या विद्यार्थ्यांना त्याच आस्थापनेमध्ये आपण परमनंट करू. तर या संदर्भामध्ये चाकूरकर साहेबांनी असं म्हटलेलं आहे की जे आंदोलन ठरलेलं आहे म्हणजे कधी 25 तारखेला, 25 ऑगस्ट रोजी नागपूरच्या बुटीबोरी चौकामध्ये जे आंदोलन होतं तर ते आता बदलून संविधान चौकामध्ये होणार असल्याची माहिती आदरणीय चाकूरकर साहेब यांनी दिलेली आहे. ठीक आहे, आता हे आंदोलन कुठं होणार आहे? संविधान चौक या ठिकाणी 25 ऑगस्ट रोजी होणार आहे. या गोष्टीची आपण सर्वांनी दखल घ्यावी. पुढचा जो प्रश्न असेल तर आता त्या प्रश्नाकडे आपण वळूयात. हां, 154 SEBC CTET 2 6 ते 8 होईल का? 100% होईल सर, काही काळजी करू नका, निश्चित होईल तुमचं. त्याच्यानंतर आहे महेश दळवी सरांचा प्रश्न आहे की सर BSc B.Ed आहे, woman paper second TET pass होईल का? 108 मार्क हो, तुम्हाला विथ इंटरव्ह्यूमध्ये येऊ शकते. त्यानंतर बालाजी पाटील चाकूरकर साहेब काय बोलले या संदर्भामध्ये आपण माहिती दिलेली आहे. आणखी तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकता. 154 आहेत स्वाती, तुम्हाला अतिशय चांगले मार्क्स आहेत, त्याच्यामुळे मला असं वाटतं की तुमचं सिलेक्शन निश्चितच त्या ठिकाणी होईल. हां, आता बघा विद्यार्थी मित्रांनो, हे जे माझ्या मागे लिहिले ते तुम्हाला उलट दिसेल, ठीक आहे. आता जरी दिसलं असलं तरी हरकत नाही, परंतु आपले दिवस सारखे येणार आहेत. तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न असतील तर विचारा धडाधडा. जनतेतल्या मनाचे मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे साहेब. नाही, ही तर गोष्ट खरी आहे की शिंदे साहेबांनी अतिशय महत्वाकांक्षी योजना सुरू केलेल्या होत्या, ठीक आहे. आता हे तुम्हाला उलट दिसेल आहे. तुम्ही झाले का सर TET pass? हो दादा, मी TET already pass आहे, टेटसुद्धा पास आहे. 2020 पासून शिक्षक म्हणून कार्यरत आहे आणि 2022च्या टेटमधून मी जिल्हा परिषद अमरावतीला लागलेलो आहे आणि SP college पुण्याचं जे आहे SP college त्या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. नांदेडचं यशवंत कॉलेजमध्ये सिलेक्शन झालेलं आहे आणि मुंबईचं ND आचार्य आणि DK मराठे या कॉलेजमध्ये निवड झालेली आहे. तुकाराम बाबा यांची अपडेट काय? बघा, आदरणीय तुकाराम बाबा यांची भेट आदरणीय शिंदेसाहेब यांच्यासोबत झालेली आहे. शिंदेसाहेब म्हणाले की आम्ही जो शब्द दिलेला आहे तो 100% आम्ही पाळू आणि आम्ही ज्या पद्धतीनं तुम्हाला म्हटलेलं होतं की तुम्हाला कायमस्वरूपी रोजगार देऊ, त्या संदर्भामध्ये आम्ही निश्चितच पुढाकार घेऊन जो दिलेला शब्द आहे तो निश्चित पाळू, अशा पद्धतीचं विधान त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. येस.